ओळखलं का हे काय आहे? आणि ओळखलं असेल तर कमेंट करून नक्की सांगा. नमस्कार, मी सुनीता तुमचं स्वागत करते महाराष्ट्रातील गावातील सफरीमधल्या एका सफरीमध्ये.
पिकॉक आहे, बेबी पिकॉक आहे.
बेबी पिकॉक आहे, बेबी.
अरे हळूहळू हळूहळू हळू, don't run, don't run, don't run.
ते हळू ते ऐकते बे ते.
उसाला मस्त तुरे आले आहेत, म्हणजे सध्या ऊस काढणीचे दिवस चालू आहेत. त्यात प्लॅन झाला कांडवन डॅमला जायचा. कांडवन डॅमला तुम्ही मस्त बोटिंग एन्जॉय करू शकता, निवांत निसर्गात रमू शकता. कांडवणला तुम्ही कोकरूड मार्गे जाऊ शकता किंवा कोतोली मार्गे जाऊ शकता. आम्ही कोतोली मार्गे जात आहे. आणि जर तुम्ही chandoli dam बघायला आला असाल आणि तुम्हाला मस्त बोटिंग करायचं असेल कांडवन डॅमला, तर तुम्ही चरणवरून जाऊ शकता कांडवणला. तुम्ही कोणत्याही मार्गे आलात तरी म्हणजे रोड खूपच चांगले आहेत आणि दोन्ही साईडला ग्रीनरी आहे. सध्या जानेवारी महिना चालू आहे तरी सगळीकडे ग्रीन आहे. आणि या रोडवरून जाताना तुम्हाला वाटेत मोर दिसतील, कदाचित एखादा कोल्हाही दिसेल, फॉक्सही दिसेल. म्हणजे आम्हाला तो मागच्या वेळी दिसलेला, सध्या काही दिसला नाही आहे. आणि समोर असणारे डोंगर आपल्याला एका वेगळ्याच विश्वात घेऊन जातात. वाटेत लागणारी छोटी छोटी गावं, छोट्या छोट्या वाड्या, अगदी तिथलं जीवन आणि जी घरं बनलेली आहेत ती जांभा खडकामध्ये बनलेली घरं पाहायला म्हणजे मस्त मजा येते. नुकतेच भात काढणीचे दिवस झालेले आहेत आणि जागोजागी अशा या पिंजऱ्याच्या होळ्या दिसत आहेत. या पिंजऱ्याच्या होळ्या बघितल्यानंतर मला माझ्या लहानपणीची आठवण झाली. आम्ही असं त्या पिंजऱ्याच्या होळीवरती चढायचो आणि ते पिंजर खाली यायचं. मग आमचा मामा आमच्या सगळं सगळ्या बहीण भावंडाच्या पाठीमागे काठी घेऊन लागायचा. जागोजागी असणारी शेती, मध्ये मध्ये लागणारे छोटे छोटे टेकड्या, डोंगर, हा परिसर म्हणजे खूपच निसर्गरम्य परिसर आहे. पावसाळ्याच्या दिवसात तर म्हणजे तुम्ही इथं आलात तर तुम्हाला अगदी स्वर्गात आल्याचा अनुभव येईल. आतापर्यंतचा रोड अगदी मस्त होता, पण इथून पुढचा जो फाय हंड्रेड मीटरचा पॅच आहे तो थोडासा म्हणजे तिथं रस्ता नाही आहे, असा मुरुम टाकलेला रस्ता आहे, पण मॅनेजेबल आहे. हा डॅम कांडवन गावाजवळ आहे म्हणून याला kandavan dam किंवा कांडवन धरण असं म्हणतात. आणि हे धरण कांसा नदीवर असलेले एक छोटंसं धरण आहे. पावसाळ्यात अगदी हिरवागार असणारा हा परिसर सध्या थोडंसं म्हणजे पाणी पाण्याची धार कमी दिसत आहे आम्हाला इथे. आणि या ब्रिजवरून आपल्याला पलीकडे जायचं आहे, तिकडे डॅम आहे. मागच्या वेळी आम्ही कार घेऊन या डॅ या ब्रिजवरून गेलेलो, पण आत्ता थोडीशी भीती वाटत आहे म्हणून आम्ही बऱ्याच जणांनी गाड्या त्याच साईडला पार्क केलेल्या आहेत, म्हणून आम्ही पण तिथेच पार्क करून आता पायी जात आहोत पुढे.
ब्रिजपासून अगदी दोनशे मीटरवरती डॅम आहे. तुम्ही चालत जाऊ शकता आरामात. थोडंसं मुरमाड रस्ता आहे आणि इथं म्हणजे पावसाळ्याच्या दिवसात अगदी धो धो पाणी वाहत असतं इथं, पण सध्या पाण्याची धार कमी आहे, तरीही अगदी सुंदर धबधबा तयार झाला आहे इथं. आणि इथं जो डोहा आहे तो पण खूप अगदी निळ पाणी निळसर दिसत आहे तिथलं, इतकं स्वच्छ पाणी आहे. डॅममध्ये सध्या पाणी कमी आहे तरीही डॅमची सुंदरता कुठेच कमी वाटत नाही. आणि आजूबाजूला असणारे डोंगर, अगदी दाट जंगल साईडला आहे आणि पाण्याची पातळी थोडीशी कमी वाटत आहे कारण यावेळी पाऊस कमी झालेला आहे. तर आपण चला आता पुढे जाऊयात.
आता आम्ही kandavan इथं आलो आहे आणि इथं खूप छानसा परिसर आहे. अति बोटिंगला जायची मजा इथं खूपच छान असणार आहे. आणि तसा हा डॅम छोटासा आहे, पण निसर्गाच्या सानिध्यात असल्यामुळं इथं खूप छान एन्जॉयमेंट होते, रिफ्रेशमेंट होते एक. तुम्ही इथं वनभोजनासाठी येऊ शकता किंवा छोटीसं एक पिकनिक होऊ शकतं इथं. आणि पावसाळ्याच्या दिवसात तर खूप सुंदर वातावरण असतं इथं. तरीही आता ग्रीनरी आहे.
आजूबाजूला असणारी दाट झाडी आणि त्या झाडामध्ये असणारा पक्ष्यांचा किलबिलाट, म्हणजे इथं खूप सारे पक्षी अगदी थव्याने दिसतात संध्याकाळी आणि सकाळच्या वेळी. सध्या फक्त किलबिलाट ऐकायला येत आहे पक्ष्यांचा. इथं आजूबाजूला एकही दुकान नाही आहे, त्यामुळं तुम्ही तुमच्यासोबत पाण्याची बॉटल कॅरी करा, खाण्यापिण्याच्या वस्तू पण कॅरी करा आणि प्लास्टिकच्या बॉटल्स कॅरी करू नका, कचरा करू नका इथं. आम्ही खूप दमलेलो, थोडा वेळ रेस्ट करून आता आम्ही बोटिंगचा आनंद घेण्यासाठी खाली उतरत आहे. अगदी पाणी कमी असल्यामुळं इथं सगळं खडकाळ दिसत आहे, त्यातून आम्ही चालत पुढे चाललो आहे. तर बोटिंगसाठीचे जे चार्जेस आहेत ते खूपच कमी आहेत. इथं पंचेचाळीस मिनटं फिरवून आणतात तुम्हाला आतमध्ये, पूर्ण डॅमची सफर होऊन जाते. आणि इथं बोटिंगमध्ये पॅडल बोट अवेलेबल आहे, स्पीड बोट आहे, मोटर बोट अवेलेबल आहे. तर पॅडल बोटसाठी दोनशे रुपये चार्जेस आहेत पर टू पर्सन आणि स्पीड बोटला टू हंड्रेड पर पर्सन आहे.
तसेच मोटर बोटमध्ये पर पर्सन शंभर रुपये आणि लहान मुलांना पन्नास रुपये असे चार्जेस आहेत. अगोदर बोटिंगला आम्ही लास्ट टाईम आलो त्यावेळी जी दहा माणसांची बोट होती त्याला पर पर बोट ते चार्ज लावत होते. आता सध्या आम्हाला ते पर पर्सनने लावलेले आहेत चार्जेस. तर आमची ही बोटिंगची सफर आता चालू झाली आहे. अगदी पाणी मस्त पाण्याला पाठीमागं सारत आम्ही आता मोटरबोटने पुढं पुढं चाललो आहे. अगदी निवांत बोटिंग चालू आहे, कोणतीही गडबड नाही. अगदी पाण्याशी मस्त गप्पा मारत आम्ही पुढं पुढं चाललो आहे असं वाटत आहे.
Real jungle.
आजूबाजूला दाट जंगल आहे, त्यामुळं कधीकधी आपल्याला प्राणी पण बघायला मिळतील पाणी प्यायला आलेले. पण सध्या तर आम्हाला खूप सारे पक्षी दिसत आहेत आणि मुलं खूप एन्जॉय करत आहे. आम्ही डॅमच्या अगदी एका टोकाला येऊन पोचलो आहे आणि इथं हे लोक थोडा वेळ थांबतात आणि मोटर बंद करतात, त्यामुळं पक्ष्यांचा किलबिलाट ऐकायला येतो आणि जर एखादा प्राणी असेल पाणी प्यायला आला असेल तर तोही दिसेल.
किती दाट आहे, dense.
पुढं बघा, किंगफिशर आहे.
किंगफिशर आहे वाटतं.
Kingfisher, Kingfisher, Kingfisher.
कुठं बसलाय? कुठं बसलाय? हा झाडावर बसलाय
Kingfisher, it's kingfisher.
Kingfisher.
उडाला, आवाजाने गेला.
झाडीत झाडीत आहे.
Don't talk, don't talk. It's kingfisher. Khandya.
कुठं
Fish, fish पाण्यात आहेत.
फिश नाही, किंगफिशरचा फिश आहे. Can you put my hand inside?
Yes yes.
वाह! काय सीन आहे. अगदी गर्द झाडी, थोडीशी पालवी फुटलेली झाडं आणि त्याचं प्रतिबिंब पाण्यात. मस्त फोटोजेनिक प्लेस आहे.
भैया, इतना बड़ा पेड़
इतना बड़ा पेड़ पानी में है.
कुठेतरी बघ.
वाह!
ड्रेस पण दिसते.
पुढे आहेत पान कोंबडे आहेत बघा, ब्लॅक कलर वाले.
डैडू, ये झाड़ आगे की तरफ बढ़ रहा है.
पान कोंबडा.
कुठं?
अरे बापरे!
ओय, कुठे?
आधी सी, आधी सी, there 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 there.
O, vulture होते, वल्चर नाही तरी.
Vulture नाही आहे, ईगल आहे, ईगल आहे I guess.
And you can see tiger also sometime. From in the jungle, not here.
तुम्हाला बोटिंगचा मनसोक्त आनंद लुटायचा असेल तर कांडवन डॅमला नक्की व्हिजिट करा. आणि बरोबरच खूप सारे पक्षी म्हणजे माहिती असलेले नसलेले खूप सारी व्हरायटी ऑफ बर्ड्स बघायला मिळतील तुम्हाला इथं. समोरच इथं माशांचा प्लांट आहे. इथं मासे, कोळंबी कल्टिवेशन केलं जातं. अगोदर ते विकायला पण होतं इथं, आता अजून रेडी नाही आहेत बहुतेक ते फिश विकण्यासाठी. तर तो प्लांट फक्त आपण लांबून बघूयात. वाव, अजून एक पक्षी मस्त माशांची वाट बघत बसलेला इथं दिसत आहे. खूप मोठा आहे हा पक्षी. तुम्हाला आजचा हा कांडवन विशेष व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि वेळात वेळ काढून या कांडवन डॅमला नक्की व्हिजिट करा आणि चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.